लग्न बस्ता काढायचा तर मग लग्न बस्त्याचे माहेरघर असलेल्या रवींद्र वस्त्र निकेतन मध्येच. पश्चिम महाराष्ट्रातील सर्वात मोठे दोन एकरात विस्तारलेले भव्य वस्त्रदालन, असंख्य व्हरायटी, भरघोस डिस्काउंट म्हणजे रवींद्र वस्त्र निकेतन. नामवंत साड्यांचे होलसेल मार्केट म्हणजे रवींद्र वस्त्र निकेतन. नवरा नवरीची पहिली पसंती म्हणजेच रवींद्र वस्त्र निकेतन. नवरा नवरीसाठी स्वतंत्र विभाग, नामवंत साड्यांवर सेल, आहेरासाठी शेकडो व्हरायटी. तर मग वाट कसली बघताय? चला खरेदीला. रवींद्र वस्त्र निकेतन, सलगरे, तालुका मिरज, जिल्हा सांगली.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.
मुंबईकडे जाणार्‍या गाड्यांची वाशी टोलवर तपासणी, मराठा आंदोलकांच्या गाड्या माघारी फिरवल्या. मुंबईतील रस्ते मोकळे करा हा हायकोर्टने राज्य सरकारला निर्देश दिले आहेत. त्यानंतर नवी मुंबईतील वाशी टोल नाक्यावरती मराठा आंदोलकांच्या गाड्या सध्या पोलीस तपासणी करून पुढे सोडत आहेत. ज्या गाड्यांमध्ये खाण्याचं साहित्य असेल तीच गाडी पुढे सोडण्यात येत आहे आणि आंदोलकांच्या गाड्या असतील त्या गाड्यांना पोलीस म्हणत आहेत की तुम्ही यू टर्न मारा आणि तुमच्यासाठी खारघर या ठिकाणी पार्किंग केलेली आहेत. सध्या नवी मुंबई पोलीस ॲक्शन मोडवरती आलेला आहे. हायकोर्टच्या आदेशाचा सध्या ते पालन करताना आपल्याला पाहायला मिळत आहे आणि मराठा बांधव देखील त्यांना सपोर्ट करत आहे. ज्यांच्या गाड्यांना यू टर्न मारा असे पोलीस बोलत आहेत ते देखील गाड्या बाजूला घेऊन पोलिसांना सहकार्य करत आहेत आणि काही मराठा बांधव हे सध्या चालत मुंबईच्या दिशेने निघालेले आहेत.